देवेंद्र फडणवीस नक्कीच राजकारणात आहेत ना का त्यांनी राजकारण सोडलेलं आहे त्यांचं काय आकलन वाचन चिंतन गेल्या दहा वर्षापासून राहुल गांधी सातत्यानं जातीय घडनेची मागणी करतात सातत्यानं त्यांची मधली भाषणं बघा जाहीर सभातली भाषणं बघा यांच्या कानात बोळे भरलेत का आणि प्रश्न असा आहे आणि भारतीय जनता पक्षाची पार्लमेंट मधली भाषण बघा जातीय गणनेला कोणी विरोध केलाय पार्लमेंट मधला रेकॉर्ड तुम्हाला सांगतो हा एक सामाजिक न्यायाचा विषय सोशल जस्टिस ज्याला म्हणतो या देशातला बहुजन समाजाच्या संदर्भातला हा निर्णय महत्वाचा आहे हा निर्णय सरकारने जरी घेतला असला कॅबिनेटने घेतलं त्याबद्दल आम्ही त्यांचा आभारी आहोत पण कॅबिनेटने जो हा निर्णय घेतलाय त्याचं संपूर्ण श्रेय या देशाची जनता आणि बहुजन समाज दलित शोषित पीडित याच श्रेय फक्त राहुल गांधी यांना देत आहे है। आता यांच्या पोटात तुटत्या झाला आपण काय करणार सरकार मोदी की और सिस्टीम राहुल की काय म्हणतोय मी सरकार मोदीचं आणि सिस्टीम राहुलची चाललेली आहे राहुल गांधींनी सातत्यानं हा विषय धरल्यामुळे शेवटी आणि मुहूर्त कोणता निवडला किती महत्वाचा विषय बघा पहलगाम हल्ल्या सरकारला जे प्रश्न विचारले जात आहेत त्याच्यावरच थोडस लक्ष समाजाच्या बाजूला व्हावं म्हणून अगदी देश हृदयाच्या छायेत असताना त्यांनी हा महत्वाचा निर्णय ऐतिहासिक निर्णय सुद्धा किती महत्वाचा विषय बिहारच्या निवडणूक आहेत पश्चिम बंगालच्या निवडणुका आहेत या सगळ्याचा विचार करून राहुल गांधींनी घेतलेल्या भूमिकेपुढे सरकारला शेवटी गुडगे टेकावे लागले कारण हे प्रकरण समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचलं राहुल गांधींचं देवेंद्र फडणवीस काय म्हणतात त्याच्यावरती निर्णय होत नाही मग देवेंद्र फडणवीस म्हणताय आहे तेवढंच त्यांचं ऐकलं जात आहे मग ते सत्तावीस आमचे जे लोक मारले गेले त्या संदर्भात त्यांनी बोलावं ना श्रेय ज्याला द्यायचंय त्यांना द्यावं लागेल अपयश ज्यांच्या पदरात टाकायचंय ते टाकावं लागेल त्याला राजकारण म्हणतात आणि स्वच्छ राजकारण म्हणतात जातनिहाय जनगणनेचा विषय हा राहुल गांधी यांनी उचलला तोपर्यंत या देशातल्या बहुसंख्य जनतेला त्याविषयी माहिती नव्हती राहुल गांधींना विषयी आधी लोक म्हणायच्या काय प्रश्न तुमच्याच भारतीय जनता पक्षाचा अनुराग ठाकूरचं भाषण पार्लमेंट मधलं जिसकी जात की पता नाही जनगणना की बात कर रहे राहुल गांधी विषयी अत्यंत घाणेड उद्गार काढलेले म्हणजे विरोध कोणाचा होता तर विरोध भारतीय जनता पक्षाचा पण आता कॅबिनेटने निर्णय घेतलाय आम्ही त्याचं स्वागत करतो आणि राहुल गांधींचं अभिनंदन करतो